नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहतोय अतिशय पौष्टिक असे लाडू. तर हे लाडू इतके पौष्टिक आहेत की दररोज एक लाडू खाल ना तर शरीरातली जी काही कमतरता आहे ना ती तुम्ही नक्कीच भरून काढाल. करायला खूप सोपे आहेत हे लाडू. मी खूप कमी तूप वापरून हे लाडू बनवलेले आहेत. तर काय काय लागतंय लाडूसाठी आपण पाहूयात. तर इथं मी दीड वाटी शेंगदाणा घेतलेला आहे, कच्चे शेंगदाणे आहेत. त्यानंतर ना एक वाटी मी इथे खोबरं, सुकं खोबरं घेतलेलं आहे. तर इथं शेंगदाणा आणि खोबऱ्याचं प्रमाण तुम्ही जवळपास सारखं ठेवू शकता. बदाम घेतलेले आहेत. त्यानंतर इथं भोपळा आणि सूर्यफुलाच्या बिया घेतलेल्या आहेत. तर या ज्या ग्रीन दिसतात त्या भोपळ्याच्या बिया आहेत आणि सूर्यफुलाच्या बिया व्हाईट आहेत. त्यानंतर इथं जवस घेतलेला आहे. जवस अतिशय पौष्टिक असतं, सांधेदुखीसाठी जवस खूप पौष्टिक आहे. त्यानंतर ना हाडाच्या कमतरतेसाठी, हाडांचं काही समस्या असेल तर त्यासाठी इथे तीळ घेतलेला आहे मी. तीळ आणि जवस अर्धी अर्धी वाटी घेतलेला आहे. काजू घेतलेले आहेत पाऊण वाटी. त्यानंतर ना अक्रोड देखील घेतलेले आहेत. तर इथे ड्रायफ्रूटचं प्रमाण जे आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. असं नाही आहे की तुम्ही जितकं मी घेतलेलं आहे तितकंच तुम्हीही घ्यायला हवं. तुम्हाला जितकं घ्यायचं असेल ना तुम्ही तितके इथे ड्रायफ्रूटचं प्रमाण घेऊ शकता. सुरुवातीला शेंगदाणा आपल्याला कोरडा भाजून घ्यायचा आहे. साल त्याची निघेपर्यंत छान असा मस्त खरपूस भाजून घेतलेला आहे. साल निघेपर्यंत छान भाजून घेतलेला आहे आणि आता हे काढून घेऊयात. आता ह्याच कढईमध्ये तूप टाकायचं आहे. तर इथे मी जवळपास एक चमचा तूप टाकलेला आहे. खूप कमी तुपामध्ये ना इथे आपले हे लाडू तयार होतात. शिवाय इथं आपण बाइंडिंगसाठी खोबरं आणि शेंगदाणा आणि तिळे वापरलेला आहे. यामुळे छान बाइंडिंग येतं लाडूला, जास्त तुपाची आवश्यकता लागत नाही आणि खूप पौष्टिक होतात हे लाडू. एक चमचा तूप टाकलेला आहे, त्यामध्ये आपल्याला मस्त खोबरं भाजून घ्यायचं आहे, छान असं भाजून घ्यायचं आहे. आता इथं तुम्ही खारीक पावडर पण वापरू शकता. मी खारीक माझ्याकडे थोडीशी होती त्यामुळे मी ती शेवटी वापरलेली आहे. मस्त गुलाबी रंग आलेला आहे, यापेक्षा जास्त काळं करायचं नाही. आता सेम त्याच तेला तुपामध्ये आपल्याला काजू बदाम आणि अक्रोड भाजून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पिस्ताचा देखील वापर करू शकता. तर मस्तपैकी हे पण आपल्याला छान गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं पण मी छान गुलाबी होईपर्यंत भाजून मग काढून घेतलं होतं. आता काजू बदाम अक्रोड छान असं भाजून घ्यायचं आहे. मस्त भाजून झालं, लो फ्लेमवर भाजायचं आहे, त्याला रंग काळा होईपर्यंत भाजायचं नाही. लो फ्लेमवर भाजून घेतले, काढून घेतलेलं आहे. आता सेम त्याच कढईमध्ये एक चमचा अजून तूप टाकलेला आहे. आता यामध्ये ज्या बिया आपण घेतल्या होत्या, भोपळ्याची बी, त्यानंतर सूर्यफुलाची बी, जवस आणि तीळ, हे मी एकत्रित करून भाजून घेणार आहे. तर त्याआधी यामध्ये आपण हळीव टाकणार आहोत. तर इथं मी सेम प्रमाणात म्हणजे अर्धी पाऊण वाटीमध्ये हळीव घेतलेले आहेत. हळीव देखील खूप पौष्टिक आहेत, लाडूमध्ये खूप छान लागतात आणि अतिशय पौष्टिक आहेत.
तर आता हे पण आपल्याला मस्त असं लो फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे, कारण हळीव आहे, तीळ आहे, लगेचच करपू शकतात. त्यामुळे आपल्याला अगदी मस्त लो फ्लेमवर हळीव, सूर्यफुलाच्या बिया, जवस, त्यानंतर भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर या सर्व बिया मी मस्त अशा लो फ्लेमवर भाजून घेतलेल्या आहेत. एकच चमचा तूप टाकून मस्त भाजून घेतलेल्या आहेत, छान भाजल्या जातात. आणि आता हे आपण काढून घेऊयात. तर सगळं जे आहेत ना मिश्रण ते मी एकाच भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे, वेगवेगळं काढायचं नाही, एकत्रच करून घ्यायचं आहे सर्व. आता सर्व बिया काढून घेतल्यानंतर ना याच्यात पुन्हा एक चमचा तूप टाकलेला आहे. आता यात आपण पोहे भाजून घेणार आहोत. तर इथं मी पोहे वापरतीये, पोहेऐवजी तुम्ही इथे डिंक देखील वापरू शकता. तर साधारण एक वाटी मी पोहे घेतलेत, छान चाळून निवडून घ्यायचे आहेत पोहे आणि पोहे पण तुपावर मस्त असे मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तर पोह्यामुळे पण लाडूला खा खूप छान चव येते. शिवाय पोह्यामध्ये खूप जास्त लोह्याचं प्रमाण असतं, त्यामुळे नक्कीच उपयोग होतो. त्यामुळे पोहे इथं जरूर वापरू शकता तुम्ही, किंवा पोह्याऐवजी डिंक वापरलात तरी पण चालेल. पोहे छान भाजून घेतलेले तुपावर काढून घेऊयात. आता इथं मी खारीक होते माझ्या माझ्याकडे जवळपास दहा ते पंधरा खारीक होते. तर खारकातल्या बिया काढल्यात आणि त्याला असं ठेचून घेतलेलं आहे. आणि खारीक इथे आता तुपावर छान भाजून घेणार आहे. तर इथे खारीक अख्ख्या खारकेऐवजी तुम्ही आहे ना खारीक पावडर देखील वापरू शकता, किंवा अजून जर जास्त खारीक असेल तर तुम्ही थोडी जास्त पण खारीक, एक वाटी देखील खारीक इथे वापरू शकता, कारण खारीकही अतिशय पौष्टिक आहे. खारीकही व्यवस्थित काढून घेऊयात. आता इथं बघू शकता सगळे जिन्नस मी एकाच भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. काजू, बदाम, खोबरं, त्यानंतर आता शेंगदाणा पण आपण यात वापरणार आहोत, टाकणार आहोत. तर त्याआधी शेंगदाण्याचे जे टरफलं आहेत ना ती काढून घेते. व्यवस्थित टरफलं काढून घेऊयात आणि छान शेंगदाणे काढून टरफलं काढून मी आता शेंगदाणा पण यात मिक्स केलेला आहे. म्हणजे सगळं एकत्रित करायचं आहे आपल्याला, कारण हे सगळं आपण बारीक करणार आहोत मिक्सरमधनं. आता यामध्ये मी गोडासाठी थोडंसं म्हणजेच एक वाटी इथे गूळ घेतलेला आहे. तर गूळ मी चिरून घेतलेला आहे, एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर यामध्ये यामुळे छान परफेक्ट गोड होतात. हे पण याच्यातच मिक्स करून टाकायचं आहे. आता सेम कढईमध्ये मी दोन मोठ्या वाट्या खजूर घेतलेला आहे. आता या खजूर पण आपल्याला मस्त तुपावर भाजून घ्यायचा आहे. एक चमचा तूप टाकलेला आहे आणि मस्त एक चमचा तुपामध्ये छान गोळा होईपर्यंत खजूर भाजून घ्यायचा आहे. तर खजुरातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. <clears throat> तुम्ही इथे काळं खजूर वापरलात ना तरी पण चालेल. मस्त गोळा होईपर्यंत याला मी छान भाजून घेतलेला आहे. अगदी एक मिनिटामध्ये गोळा होतो याचा मस्त असा. छान असं मॅश करायचं थोडंसं, म्हणजे मऊ होतो लवकर. आणि आता हे काढून घेऊयात. आता मिक्सरच्या जारमध्ये जे आपण एकत्रित केलेलं सगळं मिश्रण होतं, काजू बदाम सगळ्या बिया असतील, सगळं एकत्रित केलेलं मिश्रण मी काढून घेतलेलं आहे. यात गूळ पण टाकला होता आपण, जसं की आधीच मी तुम्हाला सांगितलं. आता थोडं थोडंसं याच्यामध्ये खजूर टाकायचं आहे भाजलेलं आणि हे फिरवून घ्यायचं आहे, बारीक असं वाटून घ्यायचं आहे.
छान असं मी फिरवून घेतलेलं आहे. सगळं जे होतं मिश्रण ते सगळं मी फिरवून घेतलेलं आहे. अगदी छान असं थोडं थोडंसं खजूर टाकून आहे ना, प्रत्येक बॅचमध्ये थोडी थोडीशी खजूर टाकून छान मिक्स करून वाटून घेतलेलं आहे या पद्धतीने बारीक असं. आता हे व्यवस्थित एकत्रित एकजीव करून घ्यायचं आहे छान असं, कारण सगळ्या गोष्टी आपण मिक्स करून वाटल्या होत्या, त्यामुळे छान मी याला एकत्रित करून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी मनुका टाकते आहे. तर इथे मी पिवळा मनुका घेतलेला आहे, तुम्ही इथे पिवळा मनुका पण वापरू शकता, काळा मनुका असेल तर त्या देखील इथे वापरू शकता. काळ्या मनुका पण खूप जास्त पौष्टिक असतात रक्तवाढीसाठी, तर तुम्ही त्या पण इथे वाढू वापरू शकता. व्यवस्थित छान एकत्रित करायचं आहे आणि आता याचे लाडू वळायला सुरुवात करायची आहे. तर अगदी पट पटापट लाडू तयार होतात त्याचे, कारण मिश्रण छान असं बांधलं गेलेलं आहे, मस्त आहे, अगदी मोकळं नाही आहे. तर कमीत कमी आपण तूप वापरून देखील अतिशय पौष्टिक असे हे लाडू तयार करणार आहोत. आणि बघू शकता अगदी पटापटा लाडूचे लाडू आहेत ना तयार होतात. तर मी सगळे लाडू आहेत ना याच पद्धतीने तयार करून घेणार आहे. आता इथं ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स यात यात अजून ॲड देखील करू शकता. जर काही राहिले असतील ड्रायफ्रूट्स तर ते देखील त्यात तुम्ही ॲड करू शकता. तर मस्त असे भरपूर लाडू तयार झालेले आहेत. लहान मुलांना तुम्ही हे लाडू देऊ शकता किंवा शरीरात जर रक्ताची कमतरता असेल तर हा लाडू रोज तुम्ही एक खाऊ शकता. याचे म्हणजे अगणित फायदे आहेत. तर हे लाडू एकदा करून तुम्ही नक्की. तर आजची ही लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.